मागणीसाठी शिक्षकांचे नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू आहे परंतु या शिक्षकांच्या मागण्याकडे प्रशासनाने लक्ष न दिल्यामुळं आज या शिक्षकांनी भर पावसात भीक मागो आंदोलन केले आहे अनेक वर्षापासून हे शिक्षक वेतन आणि अनुदानापासून वंचित आहेत राज्यात आशा शिक्षकांची संख्या त्रेसष्ट हजार आहे वेतन आणि अनुदान देण्याचे आश्वासन अनेक वेळा देण्यात आले परंतु दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यात आली नाही त्यामुळं या शिक्षकांनी पुन्हा आंदोलनाचा हत्यार उपासला आहे आज नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या शिक्षकांनी शासनाचा निषेध करत भीक मागो आंदोलन केले आहे मागील सात दिवसापासून शिक्षक समन्वय संघाच्या वतीने नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही अतिशय संध संविधानिक मार्गाने आमच्या रास्त मागण्या घेऊन बसलो होतो पण सरकारने कुठलीही आमची दखल घेतली नाही मागील पाच दिवसापासून धाराशिव आणि पात्री ते आमचे पाच बांधव अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत त्याचीही सरकारने कुठलीही दखल घेतली नाही त्याच्यामुळे आम्ही सरकारचा निषेध म्हणून आम्ही आज धीक मागो आंदोलनाचा हत्यार उपसलेला आहे ज्या गुरुला इथे गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात प्रब्रह श्री गुरवे नमः अशा पद्धतीचा गुरुची महिमा गायली जाते पण याच गुरुला आज रस्त्यावर या नालायक शासनाने आम्हाला उतरवलेला आहे पहिल्यांदा सुरू मी जरी भिकाऱ्याच्या वेशामध्ये असलो तरी माझी या सरकारला एक चेतावणी आहे याद राखा गुरुजी जर आज भीक मागत असेल तर तुमची पायली उलतायला वेळ लागणार नाही खणखणाट आहे आम्ही काय आता माझी जमीन विकू दादाला एवढी वाईट वेळ येत असेल आणि या राष्ट्राचा विकास करणाऱ्या शिक्षकांच्या हक्काचा पगार देण्यासाठी स्वतःची जमीन विकायची असेल नको रे दादा तू जमीन विकू नको आम्ही भीक मागतो आणि हे पैसे तुझ्या अकाउंटवर टाकतो आणि त्या अकाउंट मधनं आमचा पगार हक्काचा केला पाहिजे ही आमची राष्ट्र मागणी आहे शिक्षक जवळपास बहात्तर हजार शिक्षक पूर्ण महाराष्ट्रातल्या बत्तीस जिल्ह्यामध्ये हे आंदोलन सुरू आहे आणि बहात्तर हजार शिक्षकांचा हा प्रश्न आहे त्यामध्ये प्राथमिक शिक्षक आहेत माध्यमिक शिक्षक आहेत आणि उच्च माध्यमिक शिक्षक आहे